Hello students, welcome to our channel Maharashtra Media. Today we are started here a bridge course for first to 10th standard students. So आज आपण इंग्लिशची स्टँडर्ड नाईन्थची टेस्ट नंबर फर्स्ट घेणार आहोत. ओके, सो ही टेस्ट 15 मार्क्सला आहे आणि आपण ही क्वेश्चन पेपर सॉल्व करणार आहोत. So it helps you in exams. Okay, so question number first, do as directed as per said instructions in the question. खाली एक क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला, त्यात काय दिलेलं आहे ते रीड करायचं व्यवस्थित आणि त्यानंतर त्याचा आन्सर द्यायचं. Okay, make a list of words and expressions of joyful emotions and try to construct the sentences and speak in the front of class. म्हणजे आपल्याला जॉयफुल म्हणजे आनंद, आपल्याला आनंद होतो या शब्दाचे जे इमोशन्स आहेत, एक्सप्रेशन्स आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड जे वर्ड्स आहेत ते आपल्याला काय करायचे, लिस्ट बनवायची त्यांची. ओके, सो त्यांनी इथं काही दिलेलं नाही आहे की किती वर्ड्स हवे आहेत आपल्याला, बट आपण वर्ड्स राईट करून तर जो जॉयफुल जे आहे आपल्याला याच्याशी रिलेटेड काय बघायचे आपल्याला वर्ड्स, याच्याशी रिलेटेड वर्ड्स आणि एक सेंटेन्स राईट करायची आहे. तर आपण लिस्ट बनवूया.
पहिला कंपोनंट येईल ग्रास. ग्रासला कोण खातं? ग्रासहॉपर. ग्रासहॉपरला कोण खातं?
आपण आहे ना लिस्ट बनवूया आता.
रॅट. रॅटला कोण खातं? आऊल. त्याच्यानंतर आऊलला नंतर कोण खातं? Micro organism. अशा प्रकारे आपली काय झाली आहे? फूड चेन तयार झाली.
आपला पहिला वर्ड घेऊया आपण, हॅपीनेस.
सिक्वेन्स काय येईल? आधी येईल ग्रास, मग येईल ग्रासहॉपर, नंतर येईल रॅट, नंतर येईल आऊल आणि मग येईल ऑर्गॅनिझम्स.
ओके,
डिकम्पोजिशनची प्रोसेस कॅरीड आउट करतात.
दुसरा वर्ड घेऊया आपण
ओके, सो आता आपण काय बघूया?
जॉय. तुम्ही माझ्या पाठोपाठ हे राईट करून घ्या.
क्वेश्चन नंबर 3 कडे आपण काय करूया? मूव्ह करूया.
त्यानंतर आपला थर्ड वर्ड आहे
त्याचे काय सांगायचे? नेम्स सांगायचे. सो पहिला इथे बघा,
प्राईड.
सी the first, इथे काय दिसतंय तुम्हाला?
फोर्थ वर्ड आहे सॅटिस्फाईड. Okay, etcetera. आपल्याला फक्त वर्ड्स लिस्ट बनवायची होती. जॉयफुल जो वर्ड, आपलं जे इमोशन्स आहे त्याच्याशी रिलेटेड आपल्याला काही वर्ड्स राईट करायचे होते. So I hope you will write it in your notebook. Me delete करते.
सी here, हे काय दिसतंय तुम्हाला आता?
आता आपण एक लाईन तयार करूया.
इथे दिसतंय आपल्याला रॉक.
एक लाईन पण, एक सेंटेन्स पण आपल्याला म्हणजे तुम्हाला बोलायची पण It's okay, मी इथे राईट करून देते.
काय दिसतंय इथे तुम्हाला? रॉक.
सो आपली लाईन आपण a boy is mourning because his mother is dead.
ओके, काय बघायचं घेऊया आपण. आपल्या एरियामध्ये grow होणारे काय सांगायचे आपल्याला?
A boy
क्रॉप सांगायचे.
क्रॉप्सच. फूड्स म्हणजे काय? क्रॉप्स. तर आपल्या एरियामध्ये काय काय हे होतं?
Okay guys, sorry. A boy
जवार. जवार हा आपल्या एरियामध्ये सापडतो.
is moaning
वीट पण कुठे सापडतो? आपल्या एरियामध्ये सापडतो.
because
अजून सोयाबीन पण आपल्या एरियामध्ये सापडतो.
his mother
हे जे क्रॉप आहे, हे जे क्रॉप्स आहे कुठे सापडतात?
is dead.
आपल्या एरियामध्ये ग्रो होता, आपल्या एरियामध्ये पिकवले जातात. Okay, so next question, what is the person in the picture doing?
Okay, हे राईट करून घ्या.
हा जो चित्रातला माणूस आहे, हा जो चित्रातला माणूस आहे,
त्यानंतर आपलं पुढचं जे आहे question,
हा काय करतोय?
tick the correct option.
See this picture.
आता आपल्याला इथे काय MCQ type दिलेला आहे आणि एकदम सिम्पल आहे.
Picture बघा, हा फोटो बघा तुम्ही,
पहिला काय आहे क्वेश्चन 2 मधला A, generally we listen the instructions at.
बघा बरं एकदा चेक करा हा पिक्चर.
आपल्याला इथे ऑप्शन दिलेले आहेत very cool places, at bus stand or railway stations, tea corners.
तर हा जो picture आहे, ही जी picture आहे ही कसली आहे?
तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही generally instructions कुठे ऐकतात?
Called as a Chipko movement.
At bus stand or railway station. So our correct option is
Chipko movement म्हणतात त्याला. का बरं?
at bus stand or railway station.
तर चिपको मुवमेंट ही अशी movement होती की ज्याच्यामध्ये लोकांना जेव्हा ट्रीचं इम्पॉर्टंट कळलं तेव्हा त्यांनी काय केलं, झाडांना वाचवायला सुरुवात केली.
Then
ते काय करायचे, झाडाला असं कवळी घालायचे आणि तोडण्यापासून वाचवायचे. जे पण लोक तोडून घेतात तोडायच्या आधी ते काय करायचे, त्या झाडाला आपल्या कवळीमध्ये घ्यायचे.
त्यानंतर आपला पुढचा क्वेश्चन आहे instructions can be given in. Instructions आपल्याला कशामध्ये देतात?
ओके, तर ही मुवमेंट कुणी स्टार्ट केली?
आपल्याला जे जिथे कुठं बस स्टँड ऑर रेल्वे स्टेशनवर जे इन्स्ट्रक्शन्स दिले जातात ते इन्स्ट्रक्शन्स आपल्याला कशामध्ये दिले जातात?
ही मुवमेंट जी स्टार्ट करण्यात येणे आपल्याला what would be the purpose of doing so?
सेंटेन्समध्ये नाही, एक्सक्लामेटरी सेंटेन्समध्ये नाही, एक्स्ट्रा पण नाही देत.
He movement करण्याचा पर्पज काय होता? तर ही मुवमेंट करण्याचा पर्पज होतो saving the trees,
सो इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये देतात, आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये आणि थोडक्यात. ओके, त्यांचा हेतू तोच असतो.
saving the trees,
आपला पुढचा क्वेश्चन आहे
saving the trees from cutting.
which is the best platform to get an information about career?
त्यांना काय करायचं होतं, झाडं तोडण्यापासून काय करायचे होते, वाचवायचे होते.
कोणता बेस्ट प्लॅटफॉर्म आहे की जो आपल्याला करिअरबद्दल Information देतो?
Okay, who started this movement? ही मुवमेंट कुणी चालू केली?
सो न्यूजपेपर नाही, न्यूजपेपरमध्ये इन्स्ट्रक्शन्स मीन्स आपल्याला अबाउट आपल्या सराउंडिंगला काय घडतं, काय काय गोष्टी घडतात त्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन भेटते.
तर ही मुवमेंट सुंदरलाल, ओके, सुंदरलाल बहुगुणा नावाच्या पर्सन होतं, त्यांनी ही मुवमेंट स्टार्ट केली होती प्लांटचे इम्पॉर्टंट समजण्यासाठी, प्लांट्सला सेव्ह करण्यासाठी.
टीव्हीवर पण आपल्याला तेच भेटतं, पण टीव्हीवर बाकीच्या पण गोष्टी असतात, सॉंग्स असतात, मूवीज असतात, सिरियल्स असतात.
काय नेम होतं त्या पर्सनचं? सुंदरलाल बहुगुणा.
सो आपल्याला त्यामध्ये करिअरचं ऑप्शन मीन्स करिअरचं इन्फॉर्मेशन थोड्या प्रमाणात भेटते, पण एक्स्ट्रा मीन्स जिथे फक्त करिअरचीच इन्फॉर्मेशन दिली जाते, इन्स्ट्रक्शन्स दिले जातात, ते म्हणजे आहे महा करिअर पोर्टल.
ओके, तर या पर्सनचं काय होतं, नेम होतं. आज आपण काय केली, सिक्स स्टँडर्डची आपली टेस्ट कंप्लीट केली. आपण नेक्स्ट टाइम काय करू, सिक्स स्टँडर्डची सेकंड टेस्ट कंप्लीट करू. ही टेस्ट तुम्ही राईटली सॉल्व्ह करा, परत एकदा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि ह्या व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि bell icon press करून ठेवा.
ओके, त्यानंतर आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपल्या. Write a meaningful paragraph about your mother with the help of following words: kind hearted and hardworking, cook, educated, religious.
Thank you student. Hello student, आज आपण पुन्हा सुरुवात करणार आहोत आपल्या ब्रिज कोर्स.
Okay, तर आपल्याला इथे काय सांगितलं आहे, एक मिनिंगफुल पॅरेग्राफ आपल्याला तयार करायचा आहे आपल्या आईबद्दल.
तर ब्रिज कोर्सच्या विविध विषयांच्या व्हिडिओज बघण्यासाठी तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.
तर तुम्ही आता तुमच्या आईबद्दल तर भरपूर काही सांगू शकता, पण खाली आपल्याला इथे काही शब्द दिलेले आहेत, दिसत आहे तुम्हाला हे kind hearted, hard working, cook, educated, religious.
तर आज आपण स्टार्ट करणार आहोत स्टँडर्ड 6चे जनरल सायन्सची test number first. So starting with the question number first.
Okay, so ह्या शब्दांचा आपल्याला वापर करून एक पॅरेग्राफ तयार करायचा आहे आपल्या आईसाठी.
Question number first, complete the sentence by selecting the correct option in the sentence below.
सो आपण असं पण Right करू शकतो.
आपल्याला काय करायचंय, हे जे जी आपल्या अर्थची हीट असते किंवा सनमुळे condense dash dash he food मेकिंगची process झाल्यानंतर plants का लिबरेट करतात?
My mother is kind hearted, she is a hard working woman, she is business woman also, she is cooking very well, I love her cook foods. Okay, she is well educated, she is religious, ती धार्मिक आहे, ती धार्मिक पण आहे.
तर आपलं option काय असतं? ऑक्सिजन असतं. आणि त्यांनी काय विचारलंय?
ओके, अशा प्रकारे तुम्ही एक मोठासा पॅरेग्राफ किंवा एकदम छोटा पॅरेग्राफ तयार करू शकता 4-5 सेंटेन्सचा.
फूड तयार करण्यासाठी प्लांट्स का यूज करतात? तर आपला ऑप्शन काय आहे? Carbon dioxide is a correct option.
त्यानंतर
पडल्यानंतर म्हणजे बरोबर पाऊस पडल्यानंतर जमिनीवर असं सगळ्यांची तब्येत राहू
आपला पुढचा क्वेश्चन आहे question number 5, nowadays what advices we read at public places. सध्या आपण कशा ॲडव्हाइस ह्या पब्लिक प्लेसेसमध्ये रीड करतो, कशा करतो रीड? सध्या कोरोनाचा पिरियड आहे, सो आपण सिट इन ग्रुप्स, आपल्याला म्हणतात की ग्रुप्समध्ये बसा तुम्ही, नाही.
शकता ना, तर असं होत नाही. How does the ozone protect life life ozone?
So correct option is not. Speak loudly म्हणतात का आपल्याला मोठ्याने बोला, नाही.
Ozone काय करतो?
So our correct option is B, option B, use mask and sanitizers.
terrace काय करतो?
Okay, आपण पुढच्या आपल्या क्वेश्चनकडे जाऊया.
खूप दिवस झाले. काल तर भेटलो होतो मग.
Write and short easy essay with the help of following points.
आणि आपल्या अर्थला काय करतो?
आपल्याला खालचे जे पॉईंट्स आहेत याचा वापर करून एक काय करायचं, शॉर्ट एसे तयार करायचा आहे, essay.
प्रोटेक्ट करतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण.
Okay guys,
See the next question teacher.
so guys our next question is write and short easy essay with the help of following points.
तर ही movement कोणी स्टार्ट केली? तर ही movement करण्याचा पर्पज होतो saving the trees.
Which game do you like? आता खाली जे पॉईंट दिलेले आहेत त्या पॉईंटचा यूज करून आपल्याला काय करायचं आहे, एक पॅरेग्राफ तयार, एसे तयार करायचा आहे.
Saving the म्हणजे 6.
सो एसे तुम्ही करू शकता. ओनली फॉर 2 मार्क्ससाठी विचारलेलं आहे, म्हणजे तुम्ही 5th to 6 सेंटेन्सपर्यंत तुम्ही राईट करून एक एसे प्रिपेअर करा. Okay, which game do you like means मी आता फॉर एक्झाम्पल एक मी एसे तयार करते, प्रिपेअर करते. I like my favourite game is cricket and my favourite player is Virat. Then do you participate in school competition? Yes, I have participated in various games competitions like cricket, kho-kho, kabaddi. And do you practice regularly and where? And I was practiced regularly at early morning on our ground. त्यानंतर आता आपला क्वेश्चन नंबर 7 आहे, make a list of 4 sentences about fear. म्हणजे आपल्याला भीती, ह्या भीतीबद्दल, भीती या शब्दाबद्दल आपल्याला 4 सेंटेन्स तयार करायचे. तर काय सेंटेन्स असू शकता बरं भीती? आता तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कसली भीती वाटते? सो तुम्हाला ते तिथे राईट करायचे. Okay guys, so she has fear of heights. त्या मुलीला उंची म्हणजे जे हाईट असते, जास्त उंचावरची जास्त भीती वाटते तिला. सो तुम्ही असे 4 सेंटेन्स तयार करायचे. मी रीड करून दाखवते. She has a fear of height. First, she is afraid of snakes. तिला सापांची भीती वाटते. I can't watch horror films, they gives me goosebumps. मला वाईट स्वप्न येतात. <coughs> ओके, म्हणजे मी हॉरर मूवीज बघत नाही, भूताचे पिक्चर बघत नाही, कारण मला वाईट स्वप्न येतात त्याने. त्यानंतर I had terrifying experience last week. मागच्या आठवड्यात मला खूप भीतीदायक एक्सपिरियन्स आला. सो अशा प्रकारे तुम्ही 4 सेंटेन्सेस तयार करायचे. क्वेश्चन नंबर 8 आहे make at least 3 small words using the letters in the given words. आता हे जे इंटरमिडिएट आपल्याला खाली 2 शब्द दिलेले दिसत आहे, दिसत आहे का इंटरमिडिएट आणि एक मिसअंडरस्टँडिंग आहे. सो आपल्याला त्याच्यापासनं किती शब्द तयार करायचे, ॲटलिस्ट 3 स्मॉल वर्ड्स तयार करायचे आपल्याला. सो स्मॉल 3च वर्ड सांगितलेले आहे, एकदम सिम्पल आहे. इथे राईट करते मी. पहिला शब्द काय होईल बरं? पहिला शब्द होऊ शकतो आपला एंटर. एंटर शब्द होऊ शकतो ना, मग एंटर राईट करायचा. त्यानंतर दुसरा शब्द काय होऊ शकतो? त्यानंतर दुसरा शब्द होऊ शकतो टर्मिडेट. ओके, टर्मिडेट होऊ शकतो. मेडिएट सुद्धा होऊ शकतो, मेडिएट. ओके, त्यानंतर आपला जो पुढचा शब्द आहे मिसअंडरस्टँडिंग, तर त्यापासून आपण काय तयार करू शकतो? मिसअंडरस्टँडिंग या शब्दापासून अंडरस्टँडिंग पहिला वर्ड, दुसरा आहे स्टँडिंग, तिसरा आहे स्टँड.
करायचे काही केलेले
ओके, आणि चौथा पण येऊ शकतो याच्यामध्ये अंडर.
लावलेले की त्याच्यामध्ये
म्हणजे हे 4 आपण अशा प्रकारे 4 शब्द तयार केलेले आहेत. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे 9th last question, complete the word chain of nouns, add for 4 words each beginning with the last letter of the previous word. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हा इथे एक शब्द दिलेला आहे रूम, याचा जो लास्ट वर्ड आहे या लास्ट वर्डच्या पासनं आपण एक दुसरा शब्द तयार करायचा. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला इथे एक चेन तयार करून दाखवते आणि इथे सांगितलंय त्यांनी 4 वर्ड सांगितले करायला. ओके, मग मी इथे राईट करते रूम, मग एम पासनं स्टार्ट होणारा दुसरा शब्द आपण राईट करायचा. मग मून, मी केला मून. त्यानंतर आता एन आहे याचा लास्ट, मग या एनपासनं मी दुसरा शब्द राईट करणार आहे, नोज. ओके, आता ई आलेला आहे तर मला ईपासनं दुसरा शब्द राईट करायचा आहे. ईपासून दुसरा शब्द, मग मी काय करणार, आईज. आईज. ओके, तर आईजपासनं आता एस आलाय लास्टला, म्हणजे मी एसपासनं दुसरा शब्द तयार करणार आहे. मग मी एसपासनं दुसरा शब्द घेतला स्टँड. ओके गाईज, तर अशा प्रकारे आपल्याला फक्त एक चेन प्रिपेअर करायची आहे, सिम्पल चेन प्रिपेअर करायची. ओके, आपण इथे दिसती ना ही चेन, एवढी सगळी प्रिपेअर करायची आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपली क्वेश्चन पेपर ही संपलेली आहे. आणखी काही पुढच्या क्वेश्चन आपल्याला क्वेश्चन पेपर आपण सॉल्व्ह करून घेणारच आहोत, तर त्याही लवकरच तुम्हाला बघायला भेटतील. असेच आमच्या व्हिडिओ नवनवीन रोज बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काही क्वेश्चन्स असतील, काही क्युरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून दिल्या तरी चालतील, त्याच्यावर तुमचे आन्सर तुम्हाला भेटून जातील. So thank you so much आणि चॅनलला सबस्क्राईब करा. That's it. Thank you.